तर काय होतं ना, कधी कधी भाजीला काही नसतं किंवा मग त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा आला असतो. मग तेव्हा काय करायचं, मस्तपैकी हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि तिला 3 ते 4 तास कंपल्सरी भिजत घालायची. आणि चला आता पुढची प्रोसेस पाहूयात.
मग घ्यायचं मस्तपैकी मिक्सरचं भांडं आणि त्याच्यात ॲड करायची भिजलेली डाळ आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या. म्हणजे आपण भाजीत मसाले वगैरे पण टाकतो, त्याच्यामुळे थोडंसं हिरव्या मिरच्या टाकायचं, थोडंसं लसूण, आलं आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि थोडीशी म्हणजे हळद टाकायची चिमूटभर आणि नंतर मस्तपैकी मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आधीच पाणी घालायचं नाही आहे, म्हणजे आधी वाटून घ्यायचं थोडंसं, त्याच्यानंतर पाणी घालायचं. जास्त बारीक वाटायचं नाही आहे, थोडंसं असं कणकणा राहायला पाहिजे. नंतर त्याच्यामध्ये ॲड करायचं 2 चमचे बेसन पीठ आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. तर मंडळी, या बॅटरमध्ये तुम्ही कांदा घालून मस्तपैकी भजी पण करू शकता. आपण जशी नॉर्मली भजी करतो तशी छान लागतात, भजी पण छान होतात. तर चला रेसिपीकडे वळूया. मस्तपैकी तवा गरम करायचा आहे आणि आपण शक्यतो शॅलो फ्रायच करायचं आहे. मग काय करायचं, तर चमच्याच्या मदतीने छोटे छोटे भाग घ्यायचा, म्हणजे गोळे घ्यायचे आणि त्यांना असं प्रेस करत जायचं आणि जसं गरज असेल तसं तेल ॲड करायचं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण याला आकार देऊ शकता, पण कसं छोटे छोटे असे केले ना तर भाजीत टाकायला आहे ना सोपं जातं. तर चला तोपर्यंत aamtiला मसाला तयार करून घेऊयात. काय करायचं, कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि थोडंसं टोमॅटो घ्यायचं आणि मस्तपैकी वाटून घ्यायचे. तर दोन्ही साईडने ना म्हणजे 10-10 मिनटं मस्तपैकी भाजून घ्यायचे. आणि हो, हे असंच टोमॅटो केचपसोबत आहे ना खूप छान लागतं, केलं तर नक्की खाऊन पहा. तर तुम्ही पाहू शकता मी इथं मस्तपैकी भाजून घेतलं आहे. असं दोन्ही साईडने थोडासा असं तांबूस वगैरे रंग आला पाहिजे, म्हणजे डाळ व्यवस्थित भाजली जाते. तर चला आता aamtiला म्हणजे फोडणी कशी द्यायची ते पाहूयात. तर करायचे सगळ्यात आधी मस्तपैकी तेल गरम, त्याच्यामध्ये ॲड करायचे जिरं, मोहरी आणि आपला नेहमीचा कढीपत्ता मस्तपैकी फोडणी द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपला लसूण तो बारीक कट करायचा आहे आणि कोथिंबीर ती पण म्हणजे थोडीशी फोडणीत टाकायची आहे, म्हणजे थोडासा असा स्मेल आहे ना असं भारी येतो. त्याच्यानंतर आपण वाटलेला मसाला टाकायचा आहे, मस्तपैकी मिक्स मिक्स वगैरे करून घ्यायचे, छानपैकी मसाला परतून घ्यायचा आहे, कारण की आपण मसाला जेव्हा भाजून घेत नाही ना तेव्हा असं परतून घ्यायचा असतो, त्याच्यामुळे भाजी मस्त होते. टाकायची थोडीशी हळद, लाल तिखट आणि आपला कांदा लसूण मसाला, त्याच्यानंतर धना पावडर, गोडा मसाला आणि मी तर म्हणते जगात असतील नसतील ते सगळे मसाले, सॉरी जगात नाही, घरात जेवढे मसाले अवेलेबल असतील तेवढे टाका. मस्तपैकी मिक्स करा, एक मस्त वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर ॲड करायचं पाणी. पाणी शक्यतो कोमट किंवा गरम असेल तर बेटर आहे, पण कोमट टाकलं किंवा गरम टाकलं तर भाजीची चव कशी टिकून राहते. त्यानंतर ॲड करायची कोथिंबीर आणि हो मटण मसाला टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायला मात्र विसरू नका.
आणि मग वाट बघायची रश्श्याला कधी उकळी येते. तर पाहू शकता रश्श्याला उकळी आलेली आहे. त्याच्यानंतर आपण हे डाळीचं जे बनवलं आहे ना, तर त्याला काय म्हणतात तुम्ही सांगू शकता मला, किंवा आपण वेगळंच नामकरण करूयात. तर मस्तपैकी कमेंट करून सांगा. आणि छानपैकी दणकून एक 4 ते 5 मिनटं उकळी होऊन द्यायची आहे. तर मस्तपैकी आपली aamti तयार आहे.
मंडळी, ही आपली आगळी वेगळी हरभऱ्याच्या डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि हो, नक्की ट्राय करा. Bye bye.